माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये आज एक नवीन आशा उभी राहिली आहे. जनतेच्या समस्या ओळखून त्यावर ठोस उपाय करण्याचा निर्धार घेऊन मैदानात उतरल्या आहेत सौ दीपाली अनिकेत बोबडे. रस्त्यांची दुरवस्था, पाण्याचा तुटवडा आणि स्वच्छतेचा अभाव या सर्व समस्या आता इतिहास जमा करण्याचं वचन त्यांनी दिलं आहे. अर्धवट कामं पूर्ण करणं आणि जनतेच्या विश्वासाला न्याय देणं हीच माझी जबाबदारी, असं स्पष्ट सांगत त्या जनतेच्या भेटीगाठी घेत आहेत. दीपाली बोबडे यांचा प्रचार वेगळा आहे. घोषणांपेक्षा कृतीवर विश्वास आणि वादाऐवजी विकासावर भर. त्यांच्या थेट संवादामुळे प्रभागातील महिलांपासून ते तरुणांपर्यंत सर्वच वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे. जनतेचा प्रतिसाद स्पष्ट आहे. बदल घडवायचा असेल तर दीपाली बोबडे हाच योग्य पर्याय. प्रामाणिक नेतृत्व, जबाबदार दृष्टी.